अंगात आलं, अंगात आलं, अंगात.
कोण काय केलं तुला? कोण काय केलं? कोण काय केलं? सोड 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 सोड. हा हा काय रड राहिली का हसू राहिली?
ओ बिगली बस.
ए कपडे घाल इथं.
ओ बिगली बस.
काय आहे येडा बाबा?
ओ बिगली बस.
ते गॅस काम केलं, बंद केलं नाही ना?
अय. झाली झाली, हसली हसली हसली.
हसली ग बाई, हसली.
हसली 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 हसली.
ए बस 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 बस. शेगडी बंद करायची का?
राहू राहिली का काय करू सांग लवकर. राहू राहिली ना? नीट राहू राहिली? झालं? गेलं? हातलं? नाही? नाही हातलं?
ए बस ना, बस ना, बस ना, बस.
झालं? संपलं?
ए बस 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 बस
बस बस बस बस
चुप रे.
बस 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 बस.
बस बस बस. झाली झाली झाली.
आता करा.
उठ ना आता.
नाही, आता जास्त बी नका करू, नाही तर रडेल ती.
बस आता.
हे आता ही माझ्या मावशीची मुलगी आता ताट करणार आहे. हे बाय, हा हीच मुलगी, हा मुलगा आहे.
अरे पण ताट काय
हे ओवळ्यासाठी आणला.
एक बाबा आणला साठी.
आई, हे लागलं हाताला. बापू डाकाने मारला मी आधी सांगितलं.
गेलं ग गेलं पाणी.
कोण येड्यावानी करू राहिला?
ए
त्याला हे करून
कुकू बंद करते तुझ्या हाताने.
ए दीदी, तर पाणी पुसून घे ग, पाणी सांडलं थोडं.
पुसते थांब दोन मिनिटं. आता आता सगळा राडा एकदा आवरून दे मस्तपैकी, मग सगळं काम आपण करू.
पण आमचे गिफ्ट कुठे?
आ?
आमचे गिफ्ट कुठे गिफ्ट?
मी एवढे मोठे वडे करून राहील ना, ते माझ्या बरोबर भरपूर मोठं गिफ्ट आहे माहिती का? किती मेहनत घेतली मी ते करायला. मी आणि तन्मईने, सॉरी,
हे काय?
कोमलना दिलेले आहे हे आरसा.
मी आणि
आरसा कुठे याच्यातला?
काय इकडं मैंने दिया है ऐसा.
काय करायचं त्याला?
तोंड पाहायचं तुमचं.
कोणाचं?
हे पकडा मग
ओळखत का? आणि मग प्रश्न घ्या आपला एक पहिला.
त्या मम्मीला मारायला.
<laughs>
हे पकडा मपले गुण.
ए सोन्याची पोत आहे का कोणाकडे? सोन्याची पोत
सोन्याची पोत आहे का?
मला खरं हवी आहे.
ही मुलगी रुसलेली होती पहिले.
ए,
रुसवाई रुसू कोपऱ्यात बसू.
कोपऱ्यात बसू नाही नवरा आला तू काहीतरीच आहे.
रुसवाई रुसू कोपऱ्यात बसू.
खता हसू. लुसूबाई लुसू.
बाई
कोपऱ्यात घुसू. खुदू खुदू हसू.
हसू. आधी बापरे.
लुसूबाई लुसू. कोपऱ्यात बसू. खळा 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 हसू.
हसू हसू.
मम्मी, मी बी कापणार.
मामी बोला.
बाई बाई कापून बापल्या.
कमी आहे, जास्त आहे.
आई पोत. ते बंद करा. आई दोन मिनिटं बंद कर, बंद कर.
तुला नाही लागत.
ओवाळणी चालू झालेली आहे.
भंडारा लावती काय?
भंडारा लावणारी कोमल.
बर.
पोत लाव आता डोक्यावर, तू डोक्याला लाव.
एखादा ओम क्लीम फट सहा मंत्र म्हण.
चुप रे काही पण. बस. हा, आता ओवळ.
तिला भंडारा लाव.
साखर.
हम्म.
ओवळ ना आता, आता ओवळ. ओवळी दम्मानी दम्मानी दम्मानी. बस बस बस. हा, चल मम्मीकडे चला.
द्या.
चला.
आता मामीची ओवाळणीची बाहेर झाली आहे.
ए, भंडारा लाव. मोठा मोठा भंडारा लाव.
मोठा भंडारा लावणार आहे आमची कोमल.
लाव बाई.
मी तिकडून जातो जरा.
किती हुशार आहे पा, टिकलीवर ते बरोबर तेवढंच लावलं तिने.
लाव मोठा भंडारा. ए, दिवा दिवा.
दिवाळीला.
धीरज लोखंडे यांचे फोन आले आहे.
वाकडा लावते ना.
धीरज लोखंडे कोणी काय माहित.
वाकडा.
हॅलो.
बास.
कोमल, जरा इकडं पाय.
बोल ना.
इकडं पाण्यात काय?
हॅलो.
मी
बसेले.
<laughs>
ओवळ.
आणि
दम्मानी ओवळ.
कुठं?
हा, बस. तुला नाही लावते.
घरी. हा.
अॅनिव्हर्सरी गिफ्ट.
मावशी.
पॉज नाही बरं, चालू आहे.
हा.
पॉज कर ना.
काल अं, ते गुड्डीची पोरं आणायला गेलतो बिडकीनला.
मग गंधच लावू ना फक्त.
हम्म.
डबल वाटतंय मला.
येता तर तिकून घुसलो होतो.
डबल वाटत मला.
हम्म. काय म्हणतो, पोरं काय करते? हा. जेवण बिवण झाले का? हा, काल होती, आता आली ना दुपार दुपारी दुपारी इकडं कुठं?
Double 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 double.
परादिशी. हम्म. ते परदीप काल आले वाटतं. हम्म.
दादा दिली प्रॉब्लेम झाला.
झोपेले. दमले असेल, झोप नाही झाली दोन दिवस तिची.
दिदे का?
हम्म.
यायची
बसेल.
मंगल चव्हाण.
आणि इकडं.
आपलं.
हॅलो.
हॅलो.
काही नाही बसले, झाले जेवण?
बोला ना. तन्मयकडे दे, तन्मयकडे दे.
हा, हो का? हा, नाही ना, जेवायचं आहे आम्हाला पण.
हॅलो. हा, बोला ना पप्पा.
पोरं बसले. हा, पोरं बरे आहे का?
हॅलो.
हो का?
हा, करायची आहे ती मामाची अॅनिव्हर्सरी ना.
हा, बरी आहे. हम्म, कधी आता आम्हाला भेटायला?
उत्तम मामा हा.
मम्मीला पण येऊन दे.
कधी?
मम्मीला असं
हम्म, बर.
म्हणजे वरती करते असं.
हा, मग मजात आहे का?
केकचं काढी केकचं.
त्याला ना मम्मीला मम्मी होता मोबाईल काल फोन केला, आता तुम्ही नव्हते तेव्हा.
अरे बाजूला हात लाव. केकचं काढ.
हम्म.
हम्म.
अगं केकचं काढ, केकचं.
येऊ ना. हम्म.
अरे.
बोला मग तुमचं. हा हा, घ्या.
हॅलो.
केकाचं काढी ना, केकाचं आता.
बर बर.
आता केकाचा काढ. मम्मी तुला तुला.
हा.
बरं, मला हे पा.
आता केक कटिंग होणार आहे.
माझं गिफ्ट पा. होय अंजली, माझं गिफ्ट कोमल कोण?
तन्मय.
मी काढतो बरं.
नाही, मी काढते.
त्याला येऊन दे, त्याला येऊन दे. काय झालं, ठेव रे.
अरे बंद कर, बंद कर, अरे बंद कर ना, बंद कर ना. तिथून तिथून आज बंद कर हा.
हे राहते.
कोमल मग गिफ्ट दिलं बरं काय.
बंद.
अब केक कटिंग हो.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
आप आता केक कटिंग होणार आहे.
काही मेणबत्त्या नाही, काही नाही.
Happy anniversary, happy anniversary,
Happy anniversary.
Wish you.
happy wish you happy anniversary,
आ असं सोडा आता, सोडा सोडा असं.
अटे अटे अटे, मला जायचंय तिथं.
happy birthday to you, happy birthday.
सरक ना मग बाजूला.
मी खाऊ घालतो मम्मीला.
लग्नाच्या वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
एक मिनिट.
धन्यवाद.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
फोटो काढायचे.
स्पेशल अंड्याचा बनेल.
हम्म.
तोंड समोर नका नेऊ रे. थोडं थोडं दम्मा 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 ना.
हम्म. काय तोंडाला नाही लावा, तोंडाला नको,
तोंडाला लागा, नको नको नको
मी खाऊ घालतो.
तोंडाला नको. अरे बस कर.
नको.
असं नको, असं नको, असं नको.
चला
मामी हसू राहिल्या.
माझं ते साधा आहे,
मामी,
हम्म.
अ दिदे.
साधा आहे.
ए, दम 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 दम.
चला घ्या.
हम्म.
मम्मीला.
साधा आहे.
नका.
तिला विचार.
साधा आहे, शपथ साधा आहे. खा हा, खा ना.
तिला नाही जमत, दुधाचं नाही जमत.
मी पक्की व्हेज आहे, तुम्ही काय म्हणता?
अहो, अरे, इकडे इकडे इकडे.
खा खा
एक
हम्म.
खा म्हणजे खा, खा लवकर.
बरं,
ये
घास खा खाऊ घाल.
नाही का?
अरे बाबा, खाऊ घाल ना तू, खा.
हम्म. हा, थांब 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 थांब.
अरे मी सांगते, मी पक्की व्हेज आहे बाई मामी.
हम्म.
हम्म.
तुटला.
कुठं नको ना.
बस बस,
एक एक दिदी.
धरा मग.
आहे इकडे.
बाप्पा इकडे बा.
थांब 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 थांब
आता
ओय बाबा.
इकडं.
सगळे एक एक करून फोटो काढणार आहेत.
बस आता लावलं ना आता बस. निघा नाही बस.
धिंगाणा मस्ती सगळी चालू आहे. हे मामीनं लावलेलं आहे यांना तोंडाला केक.
तोंड तोंडाला घरात
हे झाले पडल्या खाली आमच्या मोठ्या बहिणी.
तोंडाला नको, तोंडाला नको.
बस बस, केस नाही, केस नाही, केस बस बस बस.
मामी फुल मस्तीच्या मूड मध्ये आहे. फक्त ही मुलगी राहिलेली आहे, ही ब- माझी बहीण राहिलेली आहे.
धिंगाणा नाही, धिंगाणा धिंगाणा नाही.
हे बघा.
त्या बा, त्या मुलीच्या तोंडाला बी लागलेला आहे केक. बस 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 बस, जास्त नाही, जास्त नाही. धिंगाणा मस्ती बस झाली.
बस बस, कोमल कोमल, थांब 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 थांब. हम्म.
हा, नाकाला लावला मामाच्या.
आणि तिचे केस पाहिलं का गुलाबी गुलाबी.
कोमल.
खा. आता खाल्लं खरं
खरं तुझी नाटक ना.
मी आता आता बस, तोंडाला नाही लावत कोणाच्या.
खरं आणि मी खाल्लं ना आता.
आता तोंडाला नाही लावायचं बरं कोणाच्या. हा,
तोंडाला नाही लावत.
मामीच्या तोंडाला बी लागलेला आहे केक. ए बस
बस बस बस
मुंह भरला होता.
बस बस बस, ए बस बस, भांडण नाही, भांडण नाही, बस.
बस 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 बस
अरे आता.
हा. खतम अॅनिव्हर्सरी शांत रे.
बस आता बस बस.
आधी नाही यार, आधी प्लीज नाही.
इकडे इकडे.
जबरदस्त.
लावित नाही, खाऊ घालतो इकडे. लावित लावित नाही, लावित नाही इकडे. लावित नाही म्हणलं ना तुला, माहिती नाही.
दोघी पण चालते.
ए आधी मी यार मारी नाही यार शांत.
नाही म्हणलं ना. दे इकडे. हे बस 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 बस.
हे मुली मुलींचे भांडणे लागलेले आहे, यांचं तोंड खतम झालेले आहे.
लावित नाही, लावित नाही.
आम्ही खाता बी आता खाता होईल.
झाला राहिला.
अरे लावित ना आधी.
घेतला घेतला.
बाप्पा, अ बाप्पा, हे खाऊ पाहिजे का?
फोटो काढ आपले. आज सोड ना, सोड ना, ओरडू नको ना.
बाप्पा, ही बा खाऊ राहिली पुरे.
हा, फोटो नाही निघू राहिले बरं, व्हिडिओ चालू आहे डायरेक्ट.
काय व्हिडिओ चालू हा व्हिडिओ
दीदी पुरा केक खाऊन घेऊन राहिली.
बस पिल्लू खाल्ला
हा,
जवळ ये.
मी. तुला खाऊ घालते मी, दाखव.
मला लक लागलं.
आधी केक घे इकडे.
ठीक आहे.
मम्मी, ते पुरा खाऊन घेऊन राहिली दीदी.
हे मामा त्यांच्या भाचीला, हे ही दुसरी भाची
नाही.
ते फुलं खाऊन घेतलं.
ही मस्तीच्या मूड मध्ये फुल.
चल बाकीचा
कोमल, चल खायचं ना तुला?
दीदी, तिनं पुरा खाऊन घेतला.
तुम्हाला माझा चेहरा तर दिसलाच नाही.
मला पण खायचं.
ए पा.
भाऊ तो तो उरतो ना रे.
ते खाली सांडवलं सगळं. बस आता लावू नका कोणी.
हे पहा आमचे तन्मय.
हम्म मोबाईल पडून यांना सांगू.
तन्मय पहा आमचे तन्मय.
ओ मामाला सांगा ना.
तन्मय दाखव.
बस रे बस.
होय दाखव ते.
मी जा-
तर असं सेलिब्रेट झाला आता सेलिब्रेट लग्नाचा बर्थडे. जर तू राहिला तर केक खाऊ घालायची. ये इकडं. हा इकडं आला होता. कुठे तोंड? कुठे तो? अय तोंड कुठे?
<laughs>
तोंड नाही सापडन तो तोंड. चला घे, खाऊन घे, खाऊन घे.
चला तोंड धुवा बाबले.
हे ये राहिलं ना ते यांना ब्रेड दाणका झाला त्यांनी ब्रेडवर लगेच.
आदित्य राहिला ना हो. कुठे आहे केक? केक कुठे?
आता लग्नाचा बड्डे झालेला आहे. झाला आता जेवायचं. हा,
मग दादाला
ये जेवण करायला बसा, चला बसा तुम्ही सगळे.
एक झाला.
काय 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 चाललंय?
चला आता गरम गरम तळीन आणि गरम गरम खाईन.
हा चला.
मी माझा फेस वॉश करून आले.
हम्म, हम्म, हम्म. बस झाला.
बस का?
झालं ना?
झालं.
नक्की?
केक निघला नाही तुमच्या तोंडाचा.
कुठे?
नाही, सकाळी आंघोळ करतोस का?
नाही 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 नाही.
ए आता नाही लावायचं रे. केस झालं एकूण केस.
अरे देवा, जाऊ दे आता, जे होईल ते बघितलं जाईल.
चला हातपाय धुवून घ्या आता.
माझा लायटर
ये इथे झाडून घ्या सगळे, पायाखाली येणार आहे आज सगळं.
तोंडाला लावायचं नव्हतं ना पण.
तर नुसतं तोंडाला लावून दिलं पागलवानी.
ते हिनं काढलं.
हा ना.
को- कोमलनं कोमलनं सगळ्यात पहिलं लवीला, म्हणून ते सगळ्याच्या मनात आली खोडी.
हा कोणा काढलं ते?
मी टाकून देतो.
कोण होते तोंडाला लावणार?
मी होते, मी होते.
कोंबडा
कुठे गेली ती भाऊ?
तिने आधी नाकाला त्याला लावलं आणि तुझ्या तशी. अरे बापरे,
कुठे गेली कुठे गेली?
मी लईला का मग ते लईला.
मला वाटलं मामा चांगलं चोपडी तर म्हणलं आता मी करते.
ए, चल तळ. ए झाडून घ्या दीदी, झाडून घ्या.
कुरकुरीत.
सॉस ठेवा फक्त. हा बाई, सॉस उद्याच्याच नाही.
अरे स्वयंपाकात सुपारी किती घेतली?
शून्य.
हा
शून्य.
ऐंशी हजार.
ब्रेड वडे काय काय टाकलं त्याच्यात?
याच्यात बटाट्याची चटणीची फिलिंग.
हा अजून?
अजून काही नसतं काय.
जिरे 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 टाकून एकदम घाण केलं.
आणि काय करतोय?
ते पाव का पुरायलो वडापावसाठी, वडापावसाठी पाव.
हा हं.
आता हे झा ब्रेड वडे झाल्यावर पाव वडा टाकणार आहे तळायला.
हम्म.
मग हे इथं भाजून घ्यायचे वडा. वडे झाल्यावर मग
तुला वडापाव खायचा का?
अरे ही गोडी आहे ती खवरायला की इकडे तू इकडे
याचे टाकायचे वडे.
सॉस नाही आता संपला.
इकडे कोण पळवू राहिली?
तेवढाच आता तो देऊन टाकला.
ए आता घेऊ नका.
आयता खायला आहे का?
सॉसच नाही आता.
दीदी म्हटली मला की ना मी फक्त करते, तू खात जाय.
हा
बाई, मी कधी म्हटलं?
दीदी म्हणलेली आहे तू मी करते तू खा, म्हणून मी खाते.
हा तिला एकटीला लावलं कामाला तर पाय तुला कामाला लावलं एकटीला तिनं.
नाही, तीच म्हटली मला.
बावळ.
हा
भाजा नाही लागत त्याला.
तिला जीवावर आला, आळस
अरे तुला एक
भाजायला लागते तुला माहित तरी का?
आलेला आहे तिला कामाचा.
तुला एकटीला कामाला लावलं तिनं.
हा.
हे खरं नाही.
अय, आधी कोण जर चालला ना माझ्यासोबत दरवाजा उघडा.
तेल थोडं तर कम, तेल कम दिलं का?
दरवाजा लावून घे.
लायटर दे.
दरवाजा उघडा चला ना.
कशाला?
आता सगळं आता सगळं झालं घेऊ.
हा ते पण तुझी मामी कशी गुपचूप गुपचूप खाती पाय ते पाय ते पाय ते पाय
हा. मामी नाही थोडं,
इकडे
तेव्हा तेव्हा चोरून चोरून घेऊन
मामी
लायटर कुठे?
चालली ते
नाही थोडं
लायटर
पाय ते पाय
इकडं गंगेतून
कशाला?
लायटर लायटर
ये.
तेव्हा चोरून चोरून खाऊ राहिली ते पाय.
where is lighter?
कशाला?
काय करते तिकडं?
त्या दरवाजा उघडायला चालल्या त्या.
काय कोणता?
ती कुंकान धरलं हिला मग चालल्या.
ए, आधी आधी
काय काय ठेवू? थांब नाही, थोडं आपल्याला शेवटलं करायचं ना आपल्याला.
आणि तो बापाला कुठे दे.
मी आत दिलो.
मग काय चालू आहे?
मी द्यायला
मी शाला नाही देत.
हा,
ब्रेड वडे.
कायसाठी?
अय,
स्पेशल.
काय पेशल?
अॅनिव्हर्सरी.
तुमची अॅनिव्हर्सरी ना आज?
खरं?
हा मग.
कोमलचं गिफ्ट पहा काय.
तुमच्या अॅनिव्हर्सरीसाठी गिफ्ट
ब्लॅक डे का
कोमलचं गिफ्ट.
ब्रेड वडे.
आज?
अरे बाप, अरे भारी गिफ्ट आहे. काय आज? अरे आज काय आहे?
ए, सगळं बाजूला, सगळं.
काय काय?
आज काय?
तू सांगे काय?
सांग सांग काय आहे?
अॅनिव्हर्सरी.
कोणाची?
आणि तुमची दोघाची.
आमच्या दोघाची?
हा.
आणि मग एकट्याचीच आहे, दोघाची नाही आहे.
दोघाची.
हां, काय बनेन चालू आहे मग आज स्पेशल?
ब्रेड वडे.
ब्रेड वडे ना वडापाव.
ब्रेड वडे आणि वडापाव.
वडापाव मध्ये मिरची बालाची आहे.
कोण कोण काय काय बन राहिलं?
मी आता पाव भाजू राहिलो पाव वडापावसाठी आणि ही तळू राहिली ब्रेड वडे.
हां हां, ब्रेड वडे.
हा.
आम्ही ठरवलो ब्रेड वडे.
हो
हम्म.
तू आणि आधी सोबत.
बापरे.
आम्ही घेऊन ब्रेड वडे त्यांच्याकडून.
रेंज नाही.
भांडू भांडू हट मॅगी.
हॅलो.
ऐ, मला खायचा खायचा.
काय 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 काय?
तू आणि आधी सोबत खा.
इंडिया इंडिया.
तू आणि आधी.
तर मित्रांनो, आज मा माझा बड्डे आहे.
तू सोबत खा.
गरम आहे.
आधी.
लग्नाचा वाढदिवस ना.
लग्न लग्नाचा बड्डे आहे
<laughs>
लग्नाचं होते त्यांचा बर्थडे.
आणि लग्नाची बड्डेची तयारी चालू आहे. अरे पण केक नाही, काही नाही, आवरण नाही, फुगे नाही, काही नाही, काही नाही.
ते आहे ना फ्रीज मध्ये, ना फ्रीज मध्ये. अरे हा, ते होय, ते ध्यानात नाही राहिलं आमचे.
आज आली
ते आम्ही गेलतो तिथं पण ध्यानात नाही राहिलं आमच्या.
हां,
मम्मी येणार एक तारखेला.
केक कोण आणला
तुम्हीच.
का?
आली आली ना दीदी आली.
आम्ही आणला आम्ही.
हा.
हा, त्या दिवशी आली. त्याच दिवशी आली.
अरे बाप, इकडे खाणं चालू आहे.
हा, खाली अरे बापरे.
हा, इकडे खाणं बी चालू आहे लगे. आणि याचे कपडे नाही, कपडे कुठे रे कपडे?
हा ना.
तुम्हाला कपड्याशी काय खायची मतलब.
पॉज करू शकतो त्याला, पॉज कर.
पॉज करून
काय?
थांबून बी करू शकतो ना काही.
हा.